फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आत्ता वाजले संध्याकाळी 4:30. बोल. आणि आम्ही आता निघाले गार्डनमध्ये, पण मी तुझा होमवर्क झाल्याशिवाय नाही. त्याला गार्डनमध्ये घेऊन जायचं आहे, पण त्याला होमवर्क त्यासाठी तो स्पीडनं करतोय, आहे की नाही? क्लासचा होमवर्क झाल्याशिवाय मी तुला गार्डनमध्ये घेऊन जायचं नाही. बघा, इनकम्प्लीट दिसतो का नाही हा होमवर्क त्याचा? मला बोलून दाखव काय काय आहे ते.
A B C D E.
काय लिहितो? 10. मी तुला आमच्या गार्डनमध्ये जायचं म्हणून पटापट होमवर्क कंप्लीट करायचं चाललंय, नाहीतर तो वही हातात घेणार नव्हता, आहे ना मी तो? हां, वाव, मस्त रे मी तो. हां, कर कर पटापट. हा पूर्ण गोल येतो.
गो.
हां हां, 1 काढ आणि बाजूचा पूर्ण गोल काढ. येस.
8.
आता हे ते 9.
9.
Happy children's day Mitu.
Thank you.
कसं बोलतो Mitu? Thank you.
Fun.
Happy children's day पिलू. Welcome. 9. 9 किती आहे?
9.
इकडे बघ, तू बोल सगळ्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे. तू बोल, कॅमेरासमोर बोल सगळ्यांना, बोल. आई मला गार्डनमध्ये घेऊन चालली आहे म्हणून मी तो अभ्यास करतोय, आहे का नाही? तुम्ही पण करा म्हणाव. या, आम्ही चाललोय गार्डनमध्ये. किती कर? 9 ली. अजून कोण कोण चाललंय? आणि
काकी.
हां, आणि
तू.
हां, मी तो आईचं नाव काय आहे?
आई.
सरळ सांग.
दीपाई.
दीपाई. पप्पा सकाळी ओरडले त्याला, तो मला जोराजोरात आवाज येतो, ए दीपाई. छान. पप्पा ओरडले तेव्हा आता लाजतो एवढा, आहे का नाही? अजून आहे कंप्लीट, अजून इनकम्प्लीट आहे. हे बघ, इथे 8 बाकी राहिले. पटापट लिही. मी तुझा क्लासचा टायमिंग चेंज केला आहे. मी तुला क्लासला जायला कंटाळा येतोय, खेळायला भेटत नाही म्हणून. इथे 8 बाकी आहे.
आता आलाय शाळेतून, मस्त फ्रेश वगैरे झालाय. आता आम्ही निघालोय गार्डनमध्ये, पण मी तुझा होमवर्क केल्याशिवाय मी तुला आम्ही गार्डनमध्ये नेणार नाही आहे. नको हसू शान्या, मी तुझी गडबड झाली आहे त्याच्यासाठी. हा बघा, येतं तरी हा पोरगा लिहायला मागत नाही. 8 नाही बरोबर काढलंस, 8 चुकलंय, 8 चुकलंय. 8 बघ कसा काढलं टीचरांनी, कसा काढला 8? फर्स्टवाला, फर्स्ट. सरळ बोला दाखव, गडबड नको करू, बोल लवकर. 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8 मागे शान्या.
2, 8 8 2
8 9 येतं मी तू
9 10.
10. आणि मी तुला आमच्या आज आहे ना 2 स्टार भेटलेत. हां, ती वही उलटी करून दाखवत असतो, दाखव सरळ. हां बोल, टीचरांनी मला 2 स्टार दिले. कुठे आहेत दाखव. 2 स्टार आहे बाई इथे आहे ना. आणि मी तुझ्यासाठी क्लॅपिंग केलं आहे की नाही? तू thank you बोलला का? काय बोललास?
Thank you.
Homework. चला बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय करा सगळ्यांना. आम्ही आता गार्डनमध्ये भेटतो तुम्हाला. मी तुला आम्ही आता गार्डनमध्ये घेऊन आलो आहे, जवळच्याच आमच्या इथल्या. मी तुला आणि मी तुझ्या फ्रेंड्सना आहे ना. मी तुझी गडबड गडबड चालली आहे इथे बघ. दोन माणसांचं काम, एक माणसांचं काम दोन माणसं करायला लागलं आहे ना. एक्सरसाइज आहे ते, खेळायला वापरायला लागलं.
आता मुलांचं खेळून वगैरे झालं, त्यांना काहीतरी खायला देतो आणि आम्ही जातो घरी. तर इथे मी यांना सकाळी पापलेट मॅरिनेट करायला ठेवलं. त्याला मी लावले हळद, मीठ आणि तिखट आणि लिंबू पिळलं आहे, एवढंच लावलं आहे फक्त. आणि पण कोळंबी पण मॅरिनेट केली, त्याला पण सेम हळद, मीठ आणि लिंबू लावले आणि तिखट लावलं. आता हे आहे ना आपण एअर फ्रायरमध्ये करणार आहे. तर इथे मी आहे ना थोडंसं तेल लावून घेतलं आतमध्ये फ्रायरला आणि याच्यामध्ये आहे ना आता हे पापलेटचे पीस ठेवून देते. हे बघा. तर इथे मी आता ना 180 डिग्रीवरती 25 मिनटासाठी सेट केलं आहे. आता भेटूया थोड्या वेळानंतर. तर इथे आमचं कुरकुरीत असं झिंगा फ्राय पण झालं आहे बघा, छान मस्त यम्मी दिसतंय. बघा, एअर फ्रायरमध्येच केला, छान असं दिसतंय. आता हे लिंबूसोबत खाऊन घ्यायचं. आणि इथे लावलेत दुसरे पापलेट आणि पापलेट तुम्हाला दाखवायच्या अगोदर फिनिश झालेत. तर चला तर मग या जेवायला. तिथे आमचं आजचं जेवण तयार झालं आहे. कोलंबी फ्राय, कोशिंबीर आणि चिकन बिर्याणी. मितू, कशी झाले?
एक नंबर टेस्टी.
कशी झाले?
व्हेरी नाईस, छान आहे, छान.
कोळंबी खाऊन बघा कशी लागते.
भारी टेस्ट आहे, कडक.
तिखट.
कुरकुरीत.
मित्र हवे का?
मी त्याला पाहिजे घे.
मित्र नाही आवडत. कशी झाली मी तू? खाऊन घ्या दोघर. चला तर आता मी पण मस्त जेवण करून गेले. तर व्हिडिओला करते एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.